नमस्कार मित्रांनो, me pranay आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. आज आहे 26 November, अर्थात संविधान दिवस. 26 November 1949 रोजी आपण संविधान औपचारिक पद्धतीने स्वीकार केला होता. त्यामुळे इतिहासाचा हा खूप अद्भुत आणि खूप अविश्वसनीय आणि आपल्यासाठी फार महत्त्वाचा असा वेळ होता. त्यामुळे आपण ह्या दिवसाला संविधान औपचारिक दिवस म्हणून साजरा करतो. त्यानंतर दुसरी तारीख येते ती 26 जानेवारी 1950. त्या दिवशी आपण संविधान हा भारतावरती पूर्णतः लागू केला होता. त्यामुळे आपण हे 2 दिवस हे फार छान पद्धतीने सेलिब्रेट करतो. तर आपल्या सर्वांना संविधानाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, हे संविधान आपल्याला इतक्या सोप्या पद्धतीने लागलेलं नाहीये. या संविधानाला आपल्याला हे संविधान आणि हे स्वातंत्र्य हे मिळवण्यासाठी आपल्याला फार कष्ट करावे लागलेले आहेत. फार क्रांतीवीरांनी, समाजसुधारकांनी आणि त्यासोबत फार युवकांनी आपली बळी देऊन, आपली आहुती देऊन या मातीला अक्षरशः आपलं रक्त देऊन ह्या संविधानाला आणि या स्वातंत्र्याला मिळवलेलं आहे. तर ह्यामुळे आज मी संविधानाच्या दिवसानिमित्त मी आपल्याला संविधानामधले काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. त्यामुळे हा video फार इन्फॉर्मेटिव्ह आणि फार नॉलेजेबल ठरेल. त्याचबरोबर संविधान हा आपला भारताचा फार महत्त्वाचा ग्रंथ आहे, पुस्तक आहे किंवा मौल्यवान वस्तू आहे असं म्हणता येणार नाही. हे कोणत्याही जाती, धर्म आणि कोणत्याही एका व्यक्तीचं नाहीये, हे सर्व आपल्या भारतीयांचं आहे. त्याचबरोबर भारतातल्या कोणत्याही गोष्टींवरती नियम आणायचा असेल तर त्याआधी पहिलं संविधानाला बघितलं जातं, संविधानातल्या नियमांना चाळलं जातं, त्यानंतर कोणतेही नियम हे अंमलात आणले जातात. त्यामुळे आपल्या सर्वांना हे नियम माहिती असले पाहिजे, या अटी माहिती असल्या पाहिजे. यासाठी मी आपल्या सर्वांना ही सिरीज सुरू करत आहे. त्याचबरोबर I hope आपल्याला हा video सुद्धा आवडेल. फार छोटासा आहे, तर बघा हा video आणि त्याचबरोबर आपण सुद्धा संविधान शिका, कारण नियम आणि भारतातले नियम त्याचबरोबर संविधान हे माहिती असणं फार गरजेचं आहे. मित्रांनो, भारताच्या संविधान सभेची रचना 1946 मध्ये झाली. या सभेत एकूण 389 सदस्य होते. त्यापैकी 292 सदस्य प्रांतीय विधानसभेतील निवडलेले होते. भारताचे संविधान हे विश्वातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. त्यात 395 अनुच्छेद, 22 भाग आणि 12 अनुसूची आहेत. त्याचबरोबर भारताच्या संविधानातील मूलभूत तत्वे म्हणजे समानता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि धर्मनिरपेक्षता. भारताच्या संविधानात नागरिकांना मूलभूत अधिकार दिले आहे, जसे की समानतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार आणि इत्यादी प्रकारचे. याचबरोबर संविधानात न्यायपालिकेचे स्वातंत्र्य दिलेले आहे. न्यायपालिका कोणत्याही प्रकारची सरकारी हस्तक्षेपशिवाय न्याय देण्याचे अधिकार आहे. त्याचबरोबर भारताच्या संविधानात सुधारणा करण्याची प्रक्रिया संविधानात दिलेली आहे. संविधानातील सुधारणा करण्यासाठी संसद आणि 2/3 बहुतांश आवश्यकता असते.
त्याचबरोबर भारताच्या संविधानात राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांची भूमिका दिली आहे. राष्ट्रपती हे देशाचे प्रमुख असतात, तर उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतीच्या अनुपस्थितीत कार्यभार सांभाळतात. त्याचबरोबर भारताच्या संविधानात संसदेची रचना देखील दिलेली आहे. संसदेत दोन सभागृह असतात, लोकसभा आणि राज्यसभा. लोकसभेत 543 सदस्य असतात, तर राज्यसभेत 245 सदस्य असतात. भारताच्या संविधानाचे महत्त्व देशाच्या राजकीय, सामाजिक आणि आर्थिक विकासासाठी आहे. संविधान हे देशाचे मार्गदर्शक आहे आणि त्याच्या माध्यमातून देशाच्या नागरिकांना मूलभूत अधिकार आणि संरक्षण दिले जाते. जे मूळ संविधान आहे ते पार्लिमेंट लायब्ररीमध्ये दिल्लीमध्ये सांभाळून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर भारताचं संविधान हे लिहिण्यासाठी प्रेम बिहारी नारायण रायजादा यांना निवडलं होतं. प्रेम बिहारी नारायण रायजादांनी पूर्व प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू यांची अनुमती घेतली होती की मी संविधान तर पूर्ण लिहेन, परंतु संविधान लिहिण्यासाठी मी एकही रुपया घेणार नाही. त्या पलीकडे तुम्ही माझं संविधानमध्ये प्रत्येक पानावरती नाव लिहून द्या. याची अनुमती जवाहरलाल नेहरू यांनी दिली. त्याचबरोबर संविधान लिहिण्यासाठी भरपूर वेळ गेला. संविधान लिहिण्यासाठी 250हून अधिक पेनाच्या निबचा वापर करण्यात आला आणि संविधान हे इटॅलिक शैलीमध्ये लिहिण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर संविधानाच्या अवतीभोवती आपल्याला काही चित्र रेखाटित केलेली पाहायला भेटतात. ही चित्र नंदलाल बोस आणि देवराम सिन्हा यांनी रेखाटित केलेली आहे. ही चित्र भारतातील विविध धर्म आणि भारतातील वेगवेगळे रंग हे सर्व दर्शवतात. संविधानावरती भरपूर नेत्यांचे हस्ताक्षर अर्थात सही पाहायला भेटते. या संविधानावरती महात्मा गांधींना सोडून भरपूर नेत्यांनी आपले स्वाक्षरी दिलेली आहे. भारताचं संविधान हे दोन भाषेमध्ये लिहिण्यात आलेलं होतं, ते म्हणजे हिंदी आणि इंग्रजी. आणि या दोन्ही भाषेंवरती त्यावेळेसच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, ज्यांनी ज्यांनी सहभाग दिला होता संविधानावरती, त्या सर्वांनी त्या दोन्ही प्रतींवरती सह्या केलेल्या आहेत. त्याचबरोबर संविधानाची पहिली प्रत ही देहरादूनमध्ये प्रकाशित करण्यात आली होती. तर मित्रांनो, I hope तुम्हाला आजचा video हा आवडला असेल. आपण सुद्धा संविधानामध्ये फार गोष्टी शिकला असाल. त्याचबरोबर मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की आता आपलं जो संविधानाचा उपक्रम ही सिरीज जी आपण थोड्या दिवसासाठी बंद ठेवली होती, ती लवकरच आपण पुन्हा एकदा चालू करणार आहोत. त्याचबरोबर आता आपण संविधानामधले काही महत्त्वाच्या घटना आहेत, काही महत्त्वाचा इतिहासाचा भाग आहे, तो सुद्धा मी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करून दाखवेन. त्याबरोबर म्हणजे video बनवेन, खूप छान पद्धतीने प्रेझेंट करेन आपल्यासोबत. तर त्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करणं फार गरजेचं आहे. व्हिडिओला लाईक करा जर video आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर. आणि मला खाली कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओमध्ये काय आवडलं ते. मी भेटतो तुम्हाला इतर व्हिडिओसोबत, इतर गोष्टींसोबत आणि इतर इन्फॉर्मेटिव्ह गोष्टींसोबत, इतर इतिहासातल्या घटनांसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय. आणि जर माझ्याकडून काही चुकलं असेल तर प्लीज मला माफ करा आणि कमेंटमध्ये सांगा काय चुकले ते. मी येणाऱ्या नेक्स्ट व्हिडिओजमध्ये त्याला करेक्शन्स करायचं नक्की प्रयत्न करेन. आणि माझे इतर सुद्धा व्हिडिओज तुम्ही बघू शकता. मी इतर सुद्धा गोष्टींवरती आवाज उचलतो आणि इतर सुद्धा माझे व्लॉग्स आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता, त्याचा सुद्धा आस्वाद घेऊ शकता. मी भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय, संविधान की जय.
Our difficulty, as I said, is not about the ultimate future. Our difficulty is how to make the heterogeneous